Hello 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 mic testing hello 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 hello.
शिवबाची तलवार हो चमके शिवबाची तलवार,
शिवाची तलवार,
तळपत्या बिजलीचा अवतार,
बिजलीचा अवतार,
ओ झेले ढाली वरती वार,
ढाली वरती वार,
हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार,
शिवाची तलवार.
Hello hello. पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी, तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा साज तिनं ठोकरला, मराठ बोळ्याचा वेश तिनं पागरला. धर्म रक्षणाची सदा सज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्तान ती झाली. Maharashtra वर प्रेम अपार,
Maharashtra वर प्रेम अपार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
स्वातंत्र्याचे द्वार.
हॅलो हो शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, ओ चमके शिवबाची तलवार, ओ चमके
शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, ओ चमके
हॅलो. शिवबाची तलवार,
के शिवबाची चमके
तलवार. आस्ते कदे, आस्ते कदे, आस्ते कदे, भारत गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ सहस्र परकते राजलते धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर छत्रे कुलवतंस देवाळ कलादेश्वर राजाधिराज त्रिबल योगे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के, वीर संभाजी महाराज के.
शिवबाची तलवार, चमके शिवबाची चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
हरे हरे हरे.
सगळे माईक वहीतून जमा करा. सगळे माईक त्या पोराच्या हातात जमा करा.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.